आदिवासी शासकीय व अनुदानित आश्रमशाळेमध्ये मराठी राजभाषा गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा. 27 फेब्रुवारी 2023 रोजी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय किनवट अंतर्गत असलेल्या शासकीय व अनुदानित आश्रमशाळेमध्ये मराठी राजभाषा गौरव दिन विविध उपक्रम राबवून उत्साहामध्ये साजरा करण्यात आला आहे. यामध्ये शासकीय आश्रमशाळा किनवट इथे विद्यार्थ्यांनी मराठी भाषा गौरव दिनानिमित्त कथा, संवाद आणि एकपात्री नाटक असे विविध उपक्रम साजरे केले आहेत. तशाच प्रकारे शासकीय आश्रमशाळा मोपूर, तलाईगुडा, उमरी बाजार, जावरला आणि अनुदानित आश्रमशाळेत शिवबाबा आश्रमशाळा चिखली, आश्रमशाळा खेरडा, मांडवा इथे सुद्धा विद्यार्थ्यांनी वेशभूषा परिधान करून विविध उपक्रम साजरे केले आहेत. अनुदानित आश्रमशाळा खेरडा येथे विद्यार्थ्यांनी मराठी भाषा, बोलीभाषा, नाटक, कथा, ग्रंथदिंडी, गीतगायन, संवाद आणि मुलींनी साडी परिधान करून फुगडी हा खेळ खेळला आहे. अशा प्रकारे आदिवासी विभागातील सर्व शासकीय व अनुदानित आश्रमशाळेमध्ये काल मराठी राजभाषा गौरव दिन मोठ्या उत्साहामध्ये, आनंदामध्ये साजरा करण्यात आला आहे. पाहूया काही दृश्य.
मागे थोडा.
शेतातली कणसं झुलतंय रान. शेतातली कणसं झुलतंय रान. गाव माझं लहान आहे किती छान. आहे किती छान तरी गाव माझं लहान. चिमणी पोपट मैनेची. असा हात वर करा ना. चिमणी पोपट मैनेची. गोड गोड गाणी. चिंच बघुनी तोंडाला. सुटलंय पाणी. गाई बैलांच्या घुंगरांचा. गाई गाव माझं लहान आहे किती छान, आहे किती छान, तरी गाव माझं लहान.
सुंदर आकाश, सुंदर प्रकाश, सूर्य देतो सुंदर चांदण्या, चंद्र हा सुंदर, चांदणे सुंदर, पडत्यात सुंदर ही झाडे, सुंदर ही पाखरे, किती गोड हे बरे गाणे का. सुंदर ही वेलींची, सुंदर ही फुले, तशी आम्ही मुले देवा.
ओके.